सिंधुदुर्ग जिल्ह्यात ज्येष्ठ नागरिक सेवा केंद्र प्रथम कसाल येथे स्थापन झालं. त्या सेवा संघाला प्रथम विरंगुळा केंद्र कसाल ग्रामपंचायतीने उपलब्ध करून दिलं. त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथम पेशंट बँक पहिली कसाल ग्रामपंचायतमध्ये स्थापन करण्यात आली. कसाल ग्रामपंचायत सभागृहात येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत Rotary Club of Sindhudurg Centre व डॉक्टर विद्याधर तायशेटे यांच्या माध्यमातून ग्रामपंचायत कसाल यांच्या सहकार्याने ज्येष्ठ नागरिक सेवा संघ कसाल यांना या गावातील ज्येष्ठ नागरिकांना पेशंट बँक प्रदान करण्यात आली. या अंतर्गत cot, wheelchair, walker, commode chair, tripack, stick तसेच सेमी ऑफर बेड देण्यात आले. या कार्यक्रमाला डॉक्टर विद्याधर तायशेटे, सरपंच राजन परब, डॉक्टर प्रशांत कोलते, सचिन मदने, सत्यवान चव्हाण, अरुण मालणकर, नवीन बांदेकर, पोलीस पाटील आळवेसर, अवधूत मालणकर, विक्टर फर्नांडिस, ज्येष्ठ नागरिक सेवा संघाचे अध्यक्ष सुरेश वनकर, सचिव, पदाधिकारी उपस्थित होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथम कसाल ग्रामपंचायतमध्ये पेशंट बँक सुरू करण्यात आली असून या माध्यमातून ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना या वस्तूंचा लाभ कसा घेता येईल यासाठी ग्रामपंचायत प्रयत्न करणार आहेत. या उपक्रमाला ग्रामपंचायत कसालनी एक व्हीलचेअर ज्येष्ठ सेवा संघाला आज देण्यात आली. बाकीच्या वस्तू ह्या डॉक्टर तायशेटे यांनी दिल्या. या वस्तू जे गरीब ज्येष्ठ नागरिक पेशंट असते त्यांना विनामूल्य वापरण्यासाठी कमीत कमी 15 दिवस व जास्तीत जास्त एक महिना देण्यात येणार आहे. या योजनेचा फायदा या परिसरातील जे गरजू ज्येष्ठ नागरिक असतील त्यांनी घ्यायचा आहे. त्यानंतर दर महिन्याला कसाल ग्रामपंचायत सभागृहात ज्येष्ठ नागरिकांची रक्तदाब व शुगर तपासणी होणार आहे. त्यांना लागणारी औषध उपचार या ठिकाणी मोफत दिली जाणार आहे. या उपक्रमाला उपस्थित सर्व मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कसाल ग्रामपंचायत, रोटरी क्लब ऑफ सिंधुदुर्ग तसेच ज्येष्ठ सेवा संघाचे अध्यक्ष सुरेश बनकर, अशोक पारकर यांनी सहकार्य केले. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या अभियान अंतर्गत हा नाविन्यपूर्ण कार्यक्रम घेतल्याबद्दल सर्वच पदाधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतीचे आभार व्यक्त केले. Sunil Achrekar, Konkan live breaking, Kasal.
सन्माननीय तायशेटे सरांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो की आमच्या कसालगावच्या ज्येष्ठ सेवा संघासाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्या वस्तू या ठिकाणी प्रदान केलेल्या आहेत, हे करत असताना या वस्तूंसाठी सिंधुदुर्ग रोटरी क्लबचे सर्व पदाधिकारी यांचं सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करावं लागणार. आमच्या गावातील किंवा आमच्या परिसरातील जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्या ज्येष्ठ नागरिकांना आवश्यक असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. ज्येष्ठ नागरिक सेवा संघ गेली 15 वर्ष कसाल गावात या ठिकाणी कार्यरत आहे. ज्येष्ठ नागरिकांचा सर दरवर्षी सत्कार समारंभ या ठिकाणी आयोजित केला जातो. ज्या आर्थिक दुर्बल महिला ज्येष्ठ नागरिक आहेत या संघामार्फत त्यांनाही या ठिकाणी सत्कार केला जातो. मगाशी सन्माननीय कोलते सरांनी ज्याप्रमाणे सांगितलं की आता ही वस्तू ज्या दिलेल्या आहेत या वस्तूची जबाबदारी पूर्णपणे ज्येष्ठ नागरिक सेवा केंद्राचे जे पदाधिकारी आहेत त्यांची राहणार आहेत. वस्तू दिल्यानंतर त्या वस्तूचा योग्य वापर आणि वस्तू सांभाळणं तेवढंच गरजेचं आहे. ज्यावेळी एखाद्या ज्येष्ठ नागरिक रुग्णाला आपण एखादी वस्तू देणार त्यावेळी पुन्हा फुलाची पाकळी त्या संबंधित ज्येष्ठ नागरिकांकडून घेणं गरजेचं आहे. मोफत दिल्यानंतर त्याची किंमत समोरच्या माणसांना राहत नाही. कसाल ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी शवपेटी या ठिकाणी आहे. आम्ही सुद्धा गावातील एखादी व्यक्ती मयत झाल्यानंतर कुठल्याही प्रकारचा शुल्क आम्ही कसाल गावात घेत नाही, परंतु कसाल गावाच्या बाहेर जर शवपेटी घेतली तर 1000 रुपये आम्ही या ठिकाणी त्याचं भाडं एका दिवसाचं या ठिकाणी घेतो. घेण्याचं.
आणि अरुण मालनकर अध्यक्ष आणि माजी अध्यक्ष विक्टर हे दोघे भेटायला आले त्यासाठी. आणि मी त्यांना शब्द दिला की आपण एक काल ॲक्च्युली आईचं जे निधन झालं ते दिवाळीच्या आदल्या दिवशी झालं होतं. तर काल आमच्याकडे हे होतं वर्षश्राद्ध, तर त्या निमित्ताने मी आज म्हटलं देऊया असं. तर माझी इच्छा होती की काहीतरी ज्येष्ठ नागरिकांसाठी देणं, ते आज माझ्याकडनं पूर्ण होते. आणि मी प्रथम ग्रामपंचायत आणि सरपंच व सर्व सदस्य यांचं कौतुक करतो की त्यांनी ज्येष्ठ नागरिक संघटनेसाठी विरंगुळा केंद्र सुरू करून दिलं आहे, जेणेकरून आपले जे ज्येष्ठ आहेत ते समाधानी राहावेत. आणि ह्या पेशंट बँकसाठी पण त्यांनी जागा उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्यांचेही धन्यवाद व्यक्त करतो. आणि दुसरं म्हणजे Sindhudurg central club, rotary club Sindhudurg central यांचंही कौतुक करतो की त्यांनी वेगवेगळे उपक्रम गेल्या वर्षी पण केलेत, यावर्षी पण केलेत. त्यामुळे त्यांचंही ह्या पुढे जी जी काय मदत लागेल ती माझ्याकडनं करण्यास मी तयार आहे. आणि ज्येष्ठ नागरिक संघटना यांचंही मी त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्या उर्वरित आयुष्यासाठी त्यांना चांगलं दीर्घायुष्य लाभो. आणि त्यांनी इथं जे विरंगुळा केंद्र आहे तिथं अजून जर काय गरज असेल, समजा त्यांना कॅरम बोर्ड लागतील किंवा अजून काय वस्तू लागतील, विरंगुळासाठी जे काय वस्तू लागतील तेही आम्ही रोटरी क्लब सिंधुदुर्ग सेंट्रलच्या मार्फत देण्यास आम्ही तयार आहोत. आणि मी आपल्याला पुढील ह्या जो उपक्रम आहे पेशंट बँक, तो त्यांनी व्यवस्थित सांभाळून ठेवा.